शिंगवे तालुका आंबेगाव जिल्हा पुणे येथील ग्रामपंचायतीच्या कारभारावर ग्रामस्थांनी नाराजी व्यक्त केली होती त्यावर आज उपसरपंच हिरामण बोर्डे यांनी पत्रकार परिषद घेऊन सर्व आरोपांचे खंडन केले आहे जो दोन दिवसापूर्वी शिंगवे गावातील एक सहा सात जणांनी जे ग्रामपंचायत ते आरोप केले होते त्या आरोपाचं खंडन या ठिकाणी आम्ही शिंगवे ग्रामपंचायत करत आहोत पहिला विषय होता दलित वस्तीमध्ये काही निधी उपलब्ध झाला नाही पण माझ्याकडे या ठिकाणी ते आपण किती वेळा प्रस्ताव हो दिलेत ते बोलले का जे काही निधी आम्हाला मिळाला नाही आम्ही या ठिकाणी प्रस्ताव हो दाखल केले होते हे पाहू शकता हो माझ्याकडे पॉम्प्लेट पण आहे आणि साळी वस्तीसाठी पाच लाख पाच लक्ष रुपये निधीची टाकी त्या ठिकाणी मंजूर होऊन आली होती आम्ही वारंवार तिथल्या ग्रामस्थांना विनंती करत होतो की आम्हाला जागा द्या आपण त्या ठिकाणी पाण्याची टाकी त्या ठिकाणी बांधून बांधण्यात येते आम्हाला आतापर्यंत पाण्याची टाक्यासाठी त्या ठिकाणी जागा उपलब्ध झाली नाही आणि त्यांनी सांगितलं की पाच लाख रुपयाची टाकीचा निधी जो मागे गेलेला आहे त्यांनी कुठलाही प्रस्ताव दिला नाही हे बा प्रस्तावाची ही पेन एक दुसरी दक्कल आहे जे जेणेकरून मी मंजूर होऊन आली भाऊसाहेब असतील या गावच्या सरपंच मॅडम असतील आणि किंवा मी असेल आम्ही त्यांना या ठिकाणी बोलवलं होतं आणि सांगितलं तर का तुमची जागा या ठिकाणी आम्हाला दाखवा आपण त्या ठिकाणी काकी बांधण्याचं काम करू पण त्या आम्हाला ग्रामपंचायत त्यांनी त्या ठिकाणी जागा उपलब्ध करून दिलेली आहे दुसरा विषय राहिला ते बोलले का सरपंच म्हणतात पंधरा बाकडे सोळा बाकडे आणि भाऊसाहेब सांगतात अठरा बाकडे तर आमच्याकडे पुराणिसी आम्ही ग्रामपंचायतीने वीस बाकडे मागासवर्गीय निधी टाकलेले आहे आणि त्याचे त्या ठिकाणी एक बघा सर्व फोटो सुद्धा आहे बघा वीस बाकडे कुठे कुठे टाकलेत मागासवर्गीय मागासवर्गीय निधीमध्ये ते आम्ही डायरेक्ट कलर फोटो सहीत या ठिकाणी काढलेले आहे हे <laughs> बघ म्हणजे जवळजवळ वीस बाकडे आम्ही त्या ठिकाणी टाकलेले आहे आणि परत सोनवणी वस्ती क्रमांक एक साठी समजमध्ये दुरुस्ती करण्यासाठी सुद्धा पाच लक्ष रुपयेचा प्रस्ताव त्या ठिकाणी पाठवलेला आहे सोनवणी वस्ती क्रमांक दोन शौचालय बांधकाम करण्यासाठी पाच लक्ष रुपये त्यांनी त्या ठिकाणी पाठवलेला आहे सोनवणी वस्ती क्रमांक दोन रस्ता कोनक्रीट करण्यासाठी दहा लाख रुपये वीस लक्ष रुपये दहा दहा लक्ष रुपयाचे दोन त्या ठिकाणी प्रस्ताव दिलेले आहेत साडी वस्तीसाठी सुद्धा प्रकाश व्यवस्था करणे तीन लक्ष रुपयाचा प्रस्ताव आपण त्या ठिकाणी दिलेला आहे गावठाण्यामध्ये सुद्धा बंदिस्त रुपयाचा प्रस्ताव आपण त्या ठिकाणी पाठवलेला आहे साळे सोनवणे वस्ती टाकीमध्ये प्रकाश व्यवस्था करणे तीन लक्ष रुपयाचा प्रस्ताव आपण त्या ठिकाणी पाठवलेला आहे मीनानगर पाण्याची टाकीसाठी दोन लक्ष रुपये आणि टॉयलेटसाठी दोन लक्ष रुपये पाबळे मळा अंतर्गत व्यवस्था करणे पाच लक्ष रुपये पंडित मळा साठी प्रकाश पाच लक्ष रुपये असा हा मागासवर्गीय निधीचा या ठिकाणी आम्ही प्रस्ताव त्या ठिकाणी पाठवलेला आहे दुसरी गोष्ट राहिली ते बोलले तुम्ही प्रस्ताव पाठवतोय सोनव्यवस्थे क्रमांक दोन चार लक्ष रुपयाचा निधी त्या ठिकाणी मंजूर झालेला आहे हे बघा साडे वस्तीचा प्रस्ताव हो त्या ठिकाणी मंजूर होऊन सुद्धा आला होता पाच लक्ष रुपयाचा निधी त्या ठिकाणी मंजूर झालेला आहे त्या तिथल्या ग्रामस्थांनी जर आम्हाला जागा उपलब्ध करून दिली आम्ही उद्या त्या ठिकाणी काम करायला चालू करण्यास आम्ही सज्ज आहोत त्यामुळे उगच कोणीतरी येऊन आमच्या आमच्यावरती ग्रामपंचायती खोटे नाटे आरोप करू नका अशी विनंती आहे टाके वस्ती आणि साडी सोनवणे वस्तीसाठी सुद्धा चार लाख रुपयाचा निधी होता त्या ठिकाणी दोन ठिकाणी आपण दोन दोन लक्ष रुपयाचा सिमेंट कॉन्क्रीट करण्याचा सुद्धा रस्ता त्या ठिकाणी पूर्ण केलेला आहे ते बघा मीना नगर तुम्हाला मला सांगते दोन लक्ष रुपयाचा निधी त्या ठिकाणी आपण प्रस्ताव दिलेला तो सुद्धा मंजूर होऊन आलेला आहे त्या सुद्धा काम एक दोन दिवसामध्ये ते सुद्धा काम चालू होणार आहे लोक उगत खोट बोलून आपला मोठेपणा या ठिकाणी सिद्ध करण्यासाठी देत असतात आणि आम्ही डायरेक्ट पुरावणीशी या ठिकाणी बोलत असतो हा झाला मागासवर्गीय समाजाच्या निधीच्या बाबतची आहे दुसरी गोष्ट वार या सिंगगावचे मला शाळा सभा समितीचे अध्यक्ष अमोल त्यांनी सांगितलं होतं की साखरमाला शाळेला मी वारंवार मागणी करूनही आम्हाला निधी भेटत नव्हता पण त्यांनी आमच्याकडे फक्त एकदा मागणी केली होती पत्रकार साहेब फक्त पन्नास हजार रुपयाची त्या ठिकाणी ते ग्रामपंचायत सदस्य माझे सरपंच होते संतोष वावळ उज्ज्वलताई वावळ आणि नवीनताई गाडवी त्या वॉर्ड दोन नंबर मधले त्यांनी आणि साखरमाळा ग्रामस्थांची मागणी होती की आम्हाला शाळेसाठी थोडा निधी द्या त्यांनी ते आमच्याकडे एकदाच मागणी केली फक्त पन्नास हजार पण ज्यावेळेस साखरमाळा ग्रामस्थांची होती त्या तीन सदस्यांची मागणी आमच्या ग्रामपंचायत आली आम्ही एक लाख रुपये त्या ठिकाणी पोहोच केलेले आणि त्यांची मागणी आम्हाला आमच्याकडे सव्वीस जानेवारीला आली होती आणि पैसे वर्ग केलेत आपण तीस एक दोन हजार पंचवीस ला हे सुद्धा बघा एक लाख रुपये दिलेलं आपण या ठिकाणी हे पट सुद्धा त्या ठिकाणी आहे या शिंगळेगावचे मग फक्त शाळा समितीचे अध्यक्ष होते अमोल वावळ त्यांनी सांगितलं होतं की साखरमाळा शाळेला मी वारंवार मागणी करूनही आम्हाला निधी भेटत नव्हता पण त्यांनी आमच्याकडे फक्त एकदा मागणी केली होती पत्रकार साहेब फक्त पन्नास हजार रुपयाची त्या ठिकाणी ते ग्रामपंचायत सदस्य माझे सरपंच होते संतोष वावळ उज्जुलताई वावळ अण्णविनताई त्या वार्ड दोन नंबर मधले त्यांनी आणि साखरमाळा ग्रामस्थांची मागणी होती की आम्हाला शाळेसाठी थोडा निधी द्या त्यांनी तर आमच्याकडे एकदाच मागणी केली फक्त पन्नास हजार पण ज्यावेळेस साखरमागा ग्रामस्थांची होत्या तीस सदस्यांची मागणी आमच्या ग्रामपंचायत का आली आम्ही एक लाख रुपये त्या ठिकाणी पोहोचलेला आहे आणि त्यांची मागणी आमच्याकडे आम सव्वीस जानेवारीला आली होती आणि पैसे वर्ग केलेत आपण तीस एक दोन हजार पंचवीस ला हे सुद्धा बघा एक लाख रुपये दिलेलं आपण या ठिकाणी हे पॉपडेट सुद्धा त्या ठिकाणी आहे कोण किती खोटे बोलतो कोण किती खरं बोलतो आम्हाला माहित नाही पण आम्ही हे सगळं पुरावणीशी त्या ठिकाणी बोलत असतो राहिला विषय दुसरा या ठिकाणी वीस भाकडे बावीसशे रुपये भाकड्याप्रमाणे वीस बाकडे आपण बसवले आहेत त्याचे <coughs> पुरवणी शिषांचे बिल पण त्या ठिकाणी चव्वेचाळीस हजार रुपयाचे बिल सुद्धा या ठिकाणी माझ्या हातात आहे त्याचप्रमाणे दुसरा विषय दुसरा विषय होता का नळाला पाणी येत नाही त्या ठिकाणी नळाला पाणी त्यांनी सांगितलं येत आहे पण थोडं थोडं पाणी येतंय आपण ज्या वेळेस शेतून पाठवतो दिवसाआड प्रत्येक वस्तीला त्या ठिकाणी पाणी ग्रामपंचायत येत असते आता काही लोक आता अमोलवावळच्या वस्तीवरलीच लोक त्या ठिकाणी मोटर लावतात हो ग्रामपंचायतचं पाणी खाली नळासाठी असतं पण खाली नळाला मोटर लावतात आणि वरती तीस तीस फुटाची उंची असलेले बंगले बांधले त्यांनी त्या टाकीवरती मोटरच्या सहाय्याने पाणी नेलं जातं आणि आमची मासिक मीटिंग मध्ये विषय झाला होता की ज्या ग्रामपंचायतीचे ज्या वॉर्डाचा सदस्य त्या ठिकाणी उपस्थित आहे त्या त्या सदस्याने त्या त्या ठिकाणी पाणी करा स्वतः आम्ही गेलो होतो आम्ही पण त्या तिथे लोकांना समज दिली तुम्ही मोटरी काही लावू नका समोरच्या व्यक्तीला काही पाणी जाणार नाही आणि त्यावेळेस आम्ही सांगितलं त्यावेळेस की आम्ही आमचे मिसेस विरोधक आहे आम्ही असं कुणालाही विरोधक मानत नाही कारण ग्रामपंचायती सर्वांची असते म्हणून सांगतो त्यावेळेस तुमच्या मिसेसने सुद्धा त्या ठिकाणी जाऊन पाणी करावं लागत होती उगाच खोटे नादे आरोप करायचे पाणी येत नाही काय नाही परत दुटप्प्यामध्ये बोलायचं का पाणी येते पण थोडं येते मग त्या त्या ठिकाणी जाऊन ज्यांच्या ज्यांच्या मोटर असेल पत्रकार साहेब आम्ही आता इथून पुढे प्रत्येकाला नोटीस बघावली जाणार आणि त्या त्या युतीची मोटर आम्ही जप्ती करून ग्रामपंचायत मध्ये आणणार आहोत दुसरं गोष्ट कोणीतरी सांगितलं की आरोचं पाणी शिल्ड होत नाही आरोचं पाणी तुम्हाला मी आताही सांगतो ग्रामपंचायतचे कर्मचारी या ठिकाणी ठिकाणी ग्रामपंचायतचं पाणी चिर्ड होतंय मग यांना काय करायचं ते माहित आहे पत्रकार सांगतो मला मी आता लाईवची आर बरोबर नाही सांगतो त्याला लागलं तर तुमचं एक प्रतिनिधीच्या सोबत पाठवा डायरेक्ट आरोचं पाणी या ठिकाणी घेऊन येतो जर चिरड असेल तर तुम्ही मला सांगा आणि त्यांनी काय सांगितलं की बुचराचे पैसे या ठिकाणी शिंग ग्रामासमोर घेतलं घेतात ग्राम शिंगव्या ग्रामस्थाचा कोणतीही व्यक्ती आहे इथं इत इथपर्यंत आणा मी त्यांना दहा हजार एक रुपयाचं बक्षीस देतो जर ग्रामपंचायत शिंगवाने जर भुसनाचे पुणे कोणी एक रुपये सुद्धा जरी घेतला असेल तर मला ते सिद्ध करून दाखवा त्या ठिकाणी मी दहा हजार एक रुपयाचं त्या ग्रामस्थांना बक्षीस देण्यास सक्षम आहोत राहिला विषय ते बोलले पाच रुपयाला दोन वर्षाच्या कार्यक्रमामध्ये पाणी फुकट होतं दो, दोन वर्षाच्या कार्यक्रमामध्ये इलेक्ट्रिक पार्ट आहे आरोचा थोडा प्रॉब्लेम झाला त्या टायमाला आमच्या ग्रामस्थ मासिक मध्ये ठरलं की आरोचा प्लॅन्ट आपण थोडं नवीन टाकू त्या टायमाला ग्रामसभा होती ग्रामसभेमध्ये त्याच व्यक्तींनी कोणता घातला की आरोचं पाणी तुम्हाला फुकट द्यायला कोणी सांगितलं होतं तुम्ही कोण निर्णय घेणार आहे आणि त्या टायमाला ते दहा रुपये पाण्याचा जार म्हणत होते पण आपण आम्ही ग्रामपंचायत बोर्ड म्हणलं दहा रुपये नको पाच रुपये त्या ठिकाणी जसं रेग्युलर पहिलं होतं पाच प्रमाणे आपण जार देऊ पाण्याची झाकणं पूर्णपणे फुकट आहात जर पाण्याच्या झाकणं जर कोणी पैसे दिले ग्रामपंचायत मध्ये ग्रामस्थांनी तर त्यांनी आम्हाला पुरवसे साक्ष करून द्यावा मी त्याला दहा हजार एक रुपयाचा बक्षी द्यायला तयार आहोत दुसरा गोष्ट त्याशी प्रवीण गोरडे म्हणले तर बल मी स्वतः पोरांना सांगून त्या ठिकाणी काय लावले त्याला मी मी साक्षेपुरा तो पण देतो स्वतः मी बल या ठिकाणी घेऊन गेलो ज्यावेळेस गोर्डे माझ्या रस्त्याचं काम चालू होतं फुल शिफ्टिंगचं काम होतं मला बल सुद्धा त्या ठिकाणी बसून जाईल त्या ठिकाणी मी स्वतः उभं राहून ते बल बसवलेले आहेत मी त्या प्रवीण गोर्डे सुद्धा तो साक्षपुरावा माणसांसह व त्या ग्रामस्थांसोबत त्या ठिकाणी देण्यात आणि जर काय चुकीचं कोणी जर आरोप करीत असेल कोणतरी त्या दिवशी म्हणलं त्या ग्रामपंचायतचे कर्मचारी बेवडे त्यांना पण विनंती असे ते पण जर जर कोणी कर्मचारी देवडा असेल पत्रक तुम्ही कधी आमच्या पुढे आज या उद्या या या जर तुम्हाला या ठिकाणी कर्मचारी जर देवडा दिसला सकाळी दहा ते पाच ग्रामपंचायत मध्ये तर तुम्ही जे सांगशाल ती शिक्षा बघा मी तयार राहील उगा यायचं कोणीतरी खोटे नाते आरोप करायचे त्या दिवशी सुद्धा कोणीतरी एक जण त्याशी आम्हाला बेताला असं वक्तव्य केलं त्यांनी काल मला फोन केला साहेब साहेबराव गाड्या आयुक्तीने म्हणले मी माझ्या भावनेच्या बारेत नशेत बोलून गेलो का सरपंच माँग मी तुमची माफी मागतो मग ऐकून चुकलं मनाने माफ केलं माणूस चुकत असतो मी विनंती करतो तुम्हाला काय आरोप करायचे तेवढे करा फक्त ते सिद्ध असेल तर ते आरोप करा सिद्ध करून दाखवा सॉरी मग मी तुम्हाला त्या ठिकाणी समोर जाण्यास तयार आहे धन्यवाद <laughs> केला <laughs> जातो परंतु लोकांनी त्यांना विश्वासात घेऊनच आपण हे केलेलं आहे का जेणेकरून त्यांना दोन कोणी त्याशी सांगितलं की आम्हाला विश्वासात घेत नाही त्यांना विश्वासात घेऊन जे आपण बाकडे टाकले ते त्यांना विश्वासात घेऊन त्यांनी सांगितलं की माझ्या त्या घराच्या पुढे तिथे एक बागडा टाका भगवान साळी होते तिथं तिथं पण त्यांच्या घरापाशी म्हणजे त्या रस्त्यावरती एक बागडा टाकला इकडे पुढली त्यांची एक साळी बसते हो मी तेच सांगितलं ना पत्रकार साहेब जर विश्वासात घेतलं नसतं तर त्यांनी आम्हाला या ठिकाणी फोटो हे दिले कुठे गेले ते फोटो नाही याच्यात नाही साईडला आम्हाला बाकडे टाका त्या त्या ठिकाणी बाकडे आणि तिथल्या स्थानिक लोकांचा त्यांनी आरोप केले तुम्ही त्यांचा फोटो पण दाखवतो एक मिनट हा त्यांचा फोटो नाही का हे भगवान साळी त्यांचे बंधू राजे त्यांचा पुराणी हे बघा या ठिकाणी सुद्धा त्यांचा फोटो आहे म्हणजे आरोप करावा आहे पण किती करावे याला सुद्धा प्रमाण असतं त्यामुळं त्यांच्या सांगण्याच्या सा, नुसार त्यांना विश्वासात घेऊनच त्या ठिकाणी त्या त्यांचा जो निधी आहे त्या ठिकाणी तो खर्च झालेला आहे जल जीवन आमच्या गावात जवळ तीन ते साडेतीन कोटी रुपये निधी या ठिकाणी पडलेला आहे दोन अडीच वर्ष झालेलं आहे जल काम पूर्ण चालू आहे जवळजवळ हिशोबाने गावातलं पंचाळीस टक्के काम पूर्ण झालेलं आहे आणि उर्वरित जे काम बाकी आहे आपल्याला थोडं मटेरियल कमी पडलेलं आहे म्हणजे पाईप वगैरे तर आपण परत एकदा प्रस्ताव हो, हा गोडेगाव पंचायत समितीला पाठवला आहे गोडेगाव पंचायत समिती आपल्याला पोच पण आहे तुम्ही जर बोलले तर मी आणाय पण लावतो जवळजवळ किलोमीटरची परत आपण त्या ठिकाणी मागणी केलेली आहे आणि जल सुद्धा ज्यावेळेस ते मंजुरी होईल त्या टायमा सुद्धा आपण पूर्ण गाव जल जीवन हर नल जल या ठिकाणी पूर्ण करणार आहोत पाण्यासंदर्भात तुमचं आक्रमक आहे ना पाणी आता सध्या आपण प्रत्येकाला आक्रमक शंभर टक्के आहेत सांगतो सांगतो ना मग ज्या वेळेस आता शंभर टक्के उन्हाळा आहे प्रत्येकाला पाण्याची टंचाई असते आपण प्रत्येकाला दिसाड दिसाड म्हणजे एक दिवसाला पाणी प्रत्येक मळ्याला देत असतो आणि ते करत असताना त्याशीच विरोधकांनी कोण ते बोलत होते त्यांनी सांगितलं की पाणी येते पण आम्हाला थोडं थोडं येते तर तिथल्याच वस्तीचे काय लोक काय करतात का मोटरी लावतात पत्रकार साहेब मोटर डायरेक्ट लावणार आणि पाणीवरती बंगल्याच्या गच्चीवरती तीस फुटावरती उंची रेन येतात मग तो एखाद्या जर बंगला थोडी पाईपलाईन लावण्यात असेल त्याला जास्त प्रमाणात पाणी होऊन तो मोटर काय करतो वरती त्यांच्या बंगल्याच्या टाक्या पाणी भरत असतो मग पुढल्याला ज्या ग्रामस्थांना पाणी जायचंय त्या ग्रामस्थांना पाणी जात नाही त्यामुळे माझी पण या ग्रामस्थांना विनंती असेल जो कोणी मोटर लावली असेल त्यांना का प्लीज तुम्ही जसे शिंगवे ग्राम गावचे ग्रामस्थ आहेत तसे पुढील लोक सुद्धा शिंगवे ग्रामचे ग्रामस्थ आहेत त्यांना पण पाणी भेटलं पाहिजे विनंती करतो की आपण इथून पुढे कुणीही मोटर लावू नका असे शिंगवे ग्रामपंचायतीच्या वतीने तुम्हाला विनंती करतो ग्रामपंचायत नाही आता आपण काय एक सिस्टीम केलेला आहे ज्यावेळेस आमची ग्रामसभा झाली त्यावेळेसच ते निर्णय त्या ठिकाणी ग्रामसभेत झालेला आहे की भुचन काय काय व्हायचे पत्रकार साहेब आम्ही त्या ठिकाणी भुचन ठेवायची त्या टायमाला अनदान भुचन म्हणजे नाही का एक भूचण समजा थोडं वाकलं तर ते डायरेक्ट फेकून द्यायचे आणि कस्टमर दुसरा भुचन घ्यायचा आपण ज्या पाच रुपयाला देत होतो त्या टायमाला दोन दोन जर तीन तीन भुचणं व्हायला जायची तिथं कचरा पण जास्त प्रमाणात जायचं मग ग्रामसभेमध्ये विषय असा झाला तर भुचन ग्रामपंचायत मध्ये ठेवा आपण काय करतो शंभर रुपयाचं रिचार्ज करून कार्ड देतो वीस हजारचं ते कार्ड त्या ठिकाणी आपण दिला देत असतो आणि त्या ठिकाणी आपण प्रत्येकाला शंभर रुपयाचे ज्या वे वे वेळेस रिचार्ज करून देतो त्यावेळेस त्या व्यक्तीला आपण वीस बुचणं द्यायचे काम आपण त्या ठिकाणी करत असतो या ठिकाणी एकही बुचाण वेस्ट जात नाही एकही बुचाण वेस्ट जात नाही म्हणून आपण त्या ठिकाणी ग्रामपंचायत मध्ये या ठिकाणी ते ठेवण्यात आलेली आहे तुम्ही सरपंच असताना ग्रामपंचायत तर तुम्ही गावाला खूप आश्वासन नाही आता कोणी मी सांगितलं का आश्वासन दिलं नव्हतं सरपंच काय लोकांनी तुम्हाला स्टेटमेंट केल्यानंतर आपण लोकांना मी कुणालाही दम दिलेला नाही मी एक सर्वसामान्य नागरिक आहोत मी कुणाला दम दिलेला नाही काय नाही दम कुणाला द्यायचा नाही द्यायचा आपला काही संबंध सुद्धा नाही लोक उलट गलिच्छ बेताल भाषेत तुम्ही पाहिलं पत्रकार साहेब तुम्हीच बाहेर गायला होते त्याच्यानंतर त्यांनीच मला कॉल फोन करून सांगितलं माझ्याकडे कॉलचं रेकॉर्डिंग पण आहे त्यांनी सांगितलं की माझ्याकडून आनंदानानं उपसर्पण तुमच्याबद्दल बेताल वाक्य गेलं मी जाहीर माफी मागतो असं सुद्धा त्यांनी त्या ठिकाणी सांगितलं मला बोलण्यास त्या ठिकाणी भाग पाडले असं त्यांनी सुद्धा मला त्या ठिकाणी मी जात पण होतो मग मला त्या ठिकाणी बोलवलं दोनच दोन दोन वर्षात आपण ते पाणी ज्यावेळेस संतोष नामदेव वावळ माझे बाब उपसरपंच होते त्या कार्यकाळातच आपण ते, का ते, ते पाणी म्हणजे आरोचा प्लॅन्ट प्रॉब्लेम झाला इलेक्ट्रिक वारला त्या ठिकाणी आपण बाहेरून पाणी आणून त्या ठिकाणी लोकांना जनतेला पाणी दिलं पण त्या टायमाला ग्रामसभा सुद्धा त्या टायमाला झाली आमची त्या ग्रामसभेमध्ये शिंगवे ग्रामस्थांनी सांगितलं की पाण्याचं पाणी फुकट द्यायचं नाही तुमचं ग्रामपंचायतला उत्पन्न एक रुपये नाही आणि तुम्ही पाणी गावाला कशाला फुकट पाचता त्या टायमाला दोन वर्षामध्ये आम्ही ते पाणी बंद केलं म्हणजे ग्रामस्थांनी बंद केलं त्या ग्राम ग्रामसभेचा तो ठराव सुद्धा माझ्याकडे आहे तिथे त्याच टायमाला त्यांनी सांगितलं त्या पाच रुपये दहा रुपये बोलत होते ते आपण पाच रुपयाला त्या ठिकाणी जार देण्याचं काम ग्रामपंचायतीने केलेलं आहे तिथं गावाचा दृष्ट नाही आता पाणी पाणी जे आता जे चालू आहे एक दिवसाड तसं पाणी प्रत्येकाला पोच होणारच आहे दिवसाड पाणी जाणारच आहे त्याच्याबद्दल काहीतरी मात्राची शंका नाही आणि आन... दोनशे अडीचशे बल तर तीनशे वीस रुपये नाही नाही आता आम्ही जो बल ते बोलले बा तीनशे काय अडीचशे रुपयाला बल घेतो मी हो ते त्यांना पण सांगितलं तुम्ही जो अडीचशे रुपयाला तेवीसशे पॉलिकेपचा बल आणता पण ग्रामपंचायत तुम्हाला मध्ये जीएसटीचं बिल लागतं ते बोलले आम्ही जीएसटीचं बिल काही देणार नाही त्यांना <laughs> सांगितलं जर तुम्ही जर तेवढ्या बल तसं तर तुम्ही आण तुम्हाला आणायला सांगतो पण जीएसटीचं बिल आम्हाला द्या त्यांनी त्या टायमा जीएसटीचं बिल दिलं नाही आम्हाला म्हणजे आम्ही देणार नाही असं ते बोलले आणि मग त्या टायमाच्या आधी आम्ही बल खरेदी केले बल आम्ही दोनशे बहात्तर रुपयाला जीएसटी बल या ठिकाणी घेतलेला आहे पंधरा जानेवारीला तुमच्या गावात ग्रामसभा त्या ग्रामसभेत तुम्हाला तुम्ही ग्रामस्थांना असं आश्वासन दिलं होत गेल्या पंधरा दिवसांनी पुढे पंधरा दिवसात सगळ्या स्ट्रीट लाईट वर बल्ब बसले जाते गावतील काही ग्राम असते दिले नाही आणि बल्ब पण तीन महिने मी सांगतो ना ज्यावेळेस आमची ग्रामसभा झाली त्या ग्रामसभेत ठरलं होतं की कांदा लावकर चालू होती मी सावंत मेने त्यांना पण सांगितलं त्यांनी सांगितलं की अजून कांदा लावे चालू आहे तुम्हाला मी शिडाऊन देईल त्याच्यानंतर या म्हणजे या गावचे ग्रामपंचायत सदस्य शंकर अण्णा कासा त्यांना पण सांगितलं मी अण्णा कोणते बोलत होते कोणते कॉन्ट्रॅक्टर त्याचं मला माहिती आहे त्यांना सांगितलं पण ज्यावेळेस अण्णांना आम्ही म्हणजे जीएसटी सेसटी बिलाची मागणी केली किंवा जो त्यांनी व्यक्ती दाखवला होता त्या व्यक्तीला पण आम्ही इथं बोलून घेतो ते बोला की ते ते मी काय जीएसटीचं बिल देणार नाही मग याच्यातच जवळजवळ त्या कासार अण्णांनी जवळजवळ एक महिनाभर असाच हे केलं त्याच्यानंतर अण्णा बोले मग तुम्हाला काय करायचं तुम्ही करा त्याच्यानंतर आम्ही बल खरेदी केले बल पण या ठिकाणी आणले त्या दिवशी गोरडे मला पंधरा ते वीस बल लावून पण झाले खाल्ला गोरडे मला आणि आता बल लावण्याचं काम चालूच आहे नाही असं किती दिवसात लावले पूर्ण गाव पूर्ण तुम्हाला दहा ते बारा दिवसात पूर्ण शिंगवे गाव बल म्हणजे लाईट बल लावून सगळं चकाचकीत करून देण्याचा माणूस आमचा आहे फेसबुक ला आमच्या पेज लाईक कराल सबस्क्राईब करा